शिवसेनेचा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी, खोपोली नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी हा कुलदीप शेंडे, या कुलदीपचा कुलदीपक हा शिवसैनिकांना उभारी देणारा ठरेल असं या ठिकाणी आपल्याला जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. जो माझा सहकारी मित्र आज या ठिकाणी, या दोन्ही माझ्या मित्रांनी आज शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. सन्माननीय कुलदीप शेंडे आणि सन्माननीय आमचे दिलीपदादा जाधव आणि संदीप पाटील, राजू घोसालकर आणि अनेक कार्यकर्त्यांना सगळ्यांच्या या ठिकाणी प्रवेश आपल्याला घ्यायचा आहे. ते सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रवेशासाठी आपल्या बरोबर आलेले आहेत. कुलदीप शेंडे आणि प्रमुख लोकांनी या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. कुलदीप अतिशय जवळचा सहकारी आहे, परंतु आतापर्यंत ज्या पक्षात त्यांनी काम केलं त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. मैत्री असली तरी मैत्री मैत्रीच्या ठिकाणी, परंतु पक्षाचं काम त्यांनी ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या पक्षाचंच तो काम करत होता. परंतु परवा आपण ऐकलं असेल की विरोधकांनी कुलदीपवर चुकीच्या पद्धतीने टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे. तर कुलदीपने आमदारांचंच काम केलं, कुलदीपने महायुतीचं काम केलं. महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी होतो. आपण सारे जणांना या गोष्टीची कल्पना आहे आणि कुलदीपला मात्र आपल्याबरोबर घ्यावं असं विरोधकांचा अतोनात प्रयत्न सुरू होता. सातत्याने त्याला भेटायला त्या ठिकाणी जात होते, दिलीप जाधवांना भेटायला जात होते, पण कुलदीप जाधव कधीही त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी गेले नाही. कुलदीप शेंडे हा प्रामाणिकपणे माझ्याबरोबर त्या ठिकाणी राहिले. दिलीप दादा जाधव माझ्याबरोबर प्रामाणिकपणे त्या ठिकाणी उभे आहेत की त्यांनी पक्षात जरी आपल्या नव्हते तरी त्यांचे विचार आमचे एकत्रपणे त्या ठिकाणी जुळत होते. आणि परंतु आज विरोधकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला, ते आले नाही, मात्र त्यानंतर त्यांच्यावर टिप्पणी करायचं त्या ठिकाणी काम केलं. परंतु मित्रांनो आणि विरोधकांना सुद्धा मी आज या ठिकाणी सांगतो की कुलदीप शेंडे आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. कार्यकर्त्यांच्या साक्षीने सगळ्यांना घेऊन आज सौभाग्यवती सुद्धा त्यांची या ठिकाणी प्रवेशाला उपस्थित राहिलेली आहे. आणि आपल्याला रामदास शेंडेजींनी आतापर्यंत खोपोलीसाठी दिलेलं योगदान, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम हे सगळेजण आपण या ठिकाणी जाणत आहात. दिलीप जाधवांचं सुद्धा, जाधवांचं खूप मोठं काम त्या संपूर्ण परिसरामध्ये त्या ठिकाणी चिंचोलीमध्ये आहे. आपल्याला सगळ्यांना त्या गोष्टीची कल्पना आहे. आणि आज या सगळ्या लोकांनी आज जाहीरपणे शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे शिवसेनेचं संघटन खोपोली शहरातीलच नव्हे तर खालापूर तालुक्या मतदारसंघातील शिवसेनेचं संघटन हे वाढलेलं आहे आणि वाढत चाललेलं आहे. हे आपण सारेजण या ठिकाणी पाहताय. मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी विरोधकांना सांगेल, कुलदीप शेंडेंनी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभा, या उद्याच्या होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये आपल्याला चांगलं सहकार्य या ठिकाणी या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. परंतु आज खोपोली शहराची, खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने शिवसेना या ठिकाणी एकसंघ होऊन काम करत आहे, कुलदीप शेंडे आणि दिलीप जाधव आणि संदीप आपल्याबरोबर आल्यामुळे अनेक कार्यकर्ते आपल्याबरोबर या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे खोपोली शहरातील शिवसेनेचं संघटन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वाढलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम कुलदीप शेंडे आणि या ठिकाणी केतन शेंडे असतील, त्याचा भाऊ, हे सारेजण या एकत्रपणे चांगलं काम त्या संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रवेश करत आहे, तर सगळ्यांचं या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो.